होय होय का, ऐकलं का?
काय हो?
आता का अंगावर येते काय? चहा कर जरा.
सकाळपासून 3 वेळा चहा झाला, चहा करणार नाही. जावा कामाचं बघून या.
बरं पान तर दे.
ती पडलंय तिथं घ्या.
घरात वय सुद्धा किंमत नाही लागा आपल्याला. पान खायला आता. अवधी मरो त्यांना आणायला तर फोन लावतो, ते आपाचा कार्यक्रमच लावतो आता बरोबर. हॅलो.
हा बोला घ्या ना.
कुठं आहे नाना?
मी जरा आलतो ग्रामपंचायतला.
ग्रामपंचायत आता काय काढलं तो?
जरा काम होतो.
आपाच काम होतं काय?
आपाच काय असते तो, माझं जरा काम होतं.
बरं घरी ये जरा, काम आहे अर्जंट मध्ये.
आता तुम्ही आणि काय काढलंय?
हे अर्जंट काम आहे जरा.
आता काय काढलंय तुम्ही आणि?
हे म्हटल्यावर तुला कळतंय का नाही?
मग आलो आलो आलो. हो आलो. आयला आज जावं म्हणलं होतं घराकडे, बायको बोंबलेलं आज. या अण्णानं काय काढलंय कोणा आणि लय ताप. ही दोन गावात सांभाळायची म्हणजे लगा मला लय अवघड काम आहे बरं का. त्याने काय काढलंय आता कुठं नाही अण्णाचं आहे काय बघायला लागतंय. कवा नव्हते आज गुराकडे जायचं होतं, बायकोला सांगितलं होतं, तर ह्याने लावलाय ताप. त्या दोघांचे कवा पटायचं आहे काय कळेना मला. ह्यांचं सारखं मिटवायचं मी आता. आयला आयला ही बायको एक का पिडायला लागल्या कोणाच्या त्या नाचक्याच्या नादाला लागून का माझा काय सळलं नाही. हा आता ह्यानं कशाला बोलवलंय आणि काय माहिती, लय ताप मला. साऱ्या गावात बघायला लागतंय व. ह्याच काय झालं त्याच काय झालं साऱ्याच मला बघायला लागतंय व. आता ह्यो बाबा घरात असला म्हणजे बरं नाही, हित नाही बोंबलत माणसं जाव. अण्णा.
ए नाना ये.
काय राव एवढ्या गडबडीन का बोलवलंय का? हा काम राव सोडून आलोय मी तुमच्यासाठी.
अरे किती उशीर झाला तुझी वाट बघतोय लगा.
का असं महत्वाचं काय काढलंय माझ्यावर?
तुझ्यावर लय महत्वाचं काम आहे माझं आणि तुला करायला लागतंय ती.
काय हे तुमचं असतंय गोळातलं काम राव, मला काय समजणार
कशाला गोळा, तुला काय अडचण येऊ देत नाही मी.
पण काय असं काय काढलंय महत्वाचं काय तुमच्या?
माझ्या विश्वास आहे ना तुझा?
मी तुमचाच आहे हो, तुम्ही टेन्शनच घेणार.
हा मग हे जाऊ दे विषय, मग तू माझं काम करायला लागतंय बघ.
अब काय काम असं काय आहे तुमचं?
आपाचा कार्यक्रम लावायला लागतोय आपल्याला.
हे हे आपण लय राव घाण माणूस आहे, आपण नादाला मी लागत.
अरे मी त्याच्यावरचा घाण आहे, तो माझा अजून आतनं कुठं बघितलंय तेव्हा?
आपण मी तुमचाच आहे हो, करतो काम.
हा.
पण काय करायचंय सांगा की.
मी सांगतोय तुला परत काय करायचं, नियोजन काय आहे ती.
चालते चालते.
तो आहे ना माझाच. हे टोपी नीट घाल.
तुमचाच आहे हो मी.
हा हा, नीट घाल. हा, जरा माझा माणूस असल्यावर वाटत की त्याच्या संग हिंड, काम माझं कर.
हा हा. तुमचंच काम करतोय मी, काय लय टेन्शन घेऊ नका.
हा, त्याला बरोबर पद्धतशीर कसा याड लावायचं ते लावतो.
हा. चालतं, पण आमचं कुठं काय हे कसं आलं नाही पाहिजे बघा सांग.
तो चहा आला बघ, मागापासून मला दिला नाही चहा ना आता लगा तुला.
लगा लगा लगा, बिन मागता सगळं मिळतंय.
आपले पाहुणे पै जपायला लागते हो.
लगा हे बरं आहे तुझं, लगा तुझं वोटिंगच आहे बरं.
आपलं का हा आपलं कामच असते तसं.
बरं आहे, आमच्या घरातच वोटिंग लावलंच तू.
बरं, मला जायचं आहे गुराकडे, कवा न होते आज चाललोय मी. तुम्ही काय काय याड लावू नका, तुमचं काय काम आहे ते उद्या बघू.
पण काम करायला लागतंय माझं, काय पण काम असू दे.
करतो करतो काम करतो.
पण ते आपाचा कार्यक्रम लावायचा, मी सांगतोय त्या पद्धतीने लावायचा.
लावतो लावतो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
हा. मला त्यानं लय ताप दिलाय त्याचं बरोबर.
हा. अहो तुम्हालाच ताप नवा, अख्ख्या गावाला ताप दिलाय त्यानं.
बर बर बर, खा पान पण खातोयस का?
पान नका आता. आणि त्याला का नाही, मला तर लय चीड आहे त्याची, पण ती मला ऐकत नाही हो. मी दिसतोय त्याच्या मारायला.
होय होय होय, मार, मी आहे की त्याला. तो काय बेलाय?
अहो लय हाणल ती मला, तुम्ही जातीला मला याद लावून.
अरे माझ्याकडे 50 पोर आहे, येडा झालाय खट्टच.
बरं काय आहे ते उद्या बघू तुमचं, मला जरा आज काम आहे.
हा, त्याच लगेच मुंडीच मुरगाळतो त्याची, तो घेऊन.
बरं जाऊ का?
हा, काय तंबाटूला मार्केट नाही काय? हॅलो, अरे ना बोल की. होय का, करूया की मग कार्यक्रम. अरे मला बोलवतोय, अण्णाला बोलवतोय तू. काय लागा, तू ये इकडं, हाय मळ्या तिथे ये, टमाटोच्या बागात आहे ये.
हाय का?
लाव की फोन लवकर त्याला.
अहो, लावतो की हे काय काय मोबाईल काय भारीतला आहे, याचा नंबर काय होत नाही एक तर बघतोय माझी मी कस कस. अरे जायला कुठे
लागा नाव टाक की लगेच येते नंबरवर. हा,
एवढी शाळा शिकलोय मी.
हम्म.
आलं बघा योगा.
आवाज मोठा कर, मला ऐकू दे की जरा, ऐकू दे की तुझं काय
लोकांचं ऐकायला नसतंय.
असं.
हॅलो.
आपा कुठं आहे हो?
काय ना ना.
काय नाही, ते मागच्या 2 दिवसात गाठ पडला नव्हता का तुम्ही?
हा, मी इकडं आपलं प्लॉटिंग चालू आहे तिकडं आहे.
हा,
ते तुम्ही म्हणला नाही का टोळी करणार आहे,
हा, म्हणलो.
मग ते पैशासाठी इकडे हिंडत होता, ते मग केलंय अण्णाला तयार.
पैशाला होय?
होय.
मग करून टाकू येईल का मग?
करून टाक्या, मग त्याच गॅसाला पैसे गायब होतील, पुन्हा माझ्या जीवाला फास लागेल.
हायला का रीतसर असतंय का, त्याचं काय असतं?
मग रीतसर असते तर ते तुमच्या जमिनीच कागद द्यायला लागतील बा.
लोक कागद लागतील का?
होय.
त्याला काय होत नाही ना, आपण काम करणारच आहे.
काम करचेला, पण तुम्ही ती कागद दिल्याशिवाय ते पैसे देणार नाही.
काम कुठे गेले म्हणून?
तुम्हाला 10 लाख म्हणलं तर एका पायावर दिल ते.
मग घेऊन टाकूया आपण कागद, आपण काय काम करून फेडणारच आहे.
मग येता का कागद घेऊन?
पण टेन्शनचं काय नाही ना, तो आहे ना?
काय मी आहे की हो, मी झाले पुढे तुम्हाला म्हणून ते पैसे देते नाही, तुम्हाला पैसे देते तिथं.
आयला म्हणजे एवढी किंमत नाही व्हय माझी.
आयला तसं म्हणत नाही आपा, तुमचं लय किंमत आहे तुम्हाला, पण ते माझ्यामुळे माझ्या शब्दाला वाईट किंमत आहे हो.
हा हा, रीतसर असतंय व्हय ते.
हा, रीतसर असते.
बर बर बर, चालतंय मग. कवा येऊ?
का आता म्हणलं तरी या, मी ना अण्णा आहे रानात, पण रानात यायला लागेल बघा ते त्यांचं.
बर बर, चालतंय. काय ते उतारा बितारा नोटरी बिटरी सगळं करायला लागतं व्हय?
होय होय, ते आणि तुम्ही काय अप्लाय लय काय नका, जमिनीची कागद आणली तर तुम्हाला द्यायला होतं.
बर बर, चालतंय, घेऊन येतो की लगेच.
नुसती सही घेऊया की.
हा, या या, लवकर या. मग मी इथं बसू का मग?
हा, थांबा थांबा, तिथे एक 15 मिनिटं थांबा.
हा, बरं या.
हा.
तुला मग देतो की तुला पण उचल, अजून एक दोघं बघ आणि घेऊया त्याकडे पैसे करूया टोळीच आपण.
मला पण घ्यायचे उचल. बर बर बर, चालतंय, करूया की.
टेन्शन नाही.
हो हो.
तू बघ म्हणजे एक दोन झालं.
बर बर, होणार की.
हा, चांगलं असं तुझ्यासारखं मजबूत गडी बघ दोन तीन.
अहो हाय, बघतो की.
वायर आहे बघ दमान. ए नाना नाना,
ए, ते आले वाटत.
बोलो बोलो.
इथं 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 बस, इकडे या, इकडे या.
इकडे बसला रानातच आहे.
होय, आणले का कागद आणले का सगळे?
यायला सगळं घेऊन आलोय बघ, उतार बितार सगळं. हो बघ
नीट बघून घे रे. बघू मला मला बघू दे.
बाई दाव तुम्हाला तर बघू दे की आधी.
बरं बघतो आधी बघ.
कळतंय बे अण्णाला का त्यातलं आहे ना का?
आहेत आहेत. की तुम्ही बघा ही मी बघ.
नुसतं उतारच द्यायचं आहे, दुसरं काय नाही ना? दुसरं काय ना?
दुसरं काय नाही, म्हणजे ह्याच्यावर सह्या करायला लागणार. उतार म्हणजे काय, नोटरी करून घेणार आहे मी.
नुटरी करून घेणार वे. घेऊ दे गाडी कसला आहे बघा की गाडी असं बॉडी बिल्डर गाडी आहे इथं टोळीत.
हा हा, ही बघा.
हे बघितले मी. उद्या त्याला नोटरी करूया आणि मग पैसे देतो मी.
करून टाकूया काय टेन्शन नाही.
मग तवर असू दे की आमच्याकडे.
उतार राहू दे, उतारच काय टेन्शन घेतलं.
हा
अहो पिशवी धरा सगळी धरा.
हा, तवर राहू दे ना.
व्याजा सांग व्याजाचं.
घराची पण कागद आहेत बरं का.
मग असू दे की.
हा, काय गुत्ता बित्ता नाही होणार.
ए गोष्ट कशाला असते आयला, माझ्यावर काय आपण विश्वास आहे नाही तुमचा?
हा. नाही घर बीर लिहून घ्या तर आहेत कागद हा टेन्शन घेऊ नका.
हा
ए व्याजा सांग व्याजाचं त्यांना.
हा? याचा काय विषय आहे तेव्हा?
मग काय पैसे असं देणार आहे मी?
तुम्ही उचलू पैसे देणार आहे, याचा काय नाही.
येडाच माणूस आहे ते खायला का नो.
तुम्ही काय, तुम्ही याद लावू नका, याद लावू नका आता.
बरं ती काय असं दे, नोटरी केल्या होती की मला पैसे दिल्यावर.
बरं माझ्याकडे असू तो
हा
नोटरी केल्यावर पैसे सगळं द्यायचं. माझ मी गडी तुम्हाला पाहिजे त्यावेळी ट्रॅक्टर नुसता दारात घेऊन येतो.
देणार की राव.
असलं 10-12 गडी आहेत आमच्याकडे.
उद्या काय करायचं, उद्या 10ला बँक उघडत्या, उघडत्या का?
हा हा
तुम्ही 10 वाजता यायचं, तिथं कोर्ट चालू होतंय 11 वाजता.
चालतंय.
नोटरी करायची, या हातात तुम्हाला बंडल आणि या हातात नोटरीचा कागद.
होय तसाच जाऊन पैसे वाटून यायचं आपण गड्यांना.
हा चालतंय की.
मग तुला नेतो की मी संग.
आणि मला नाही तुम्हाला मी एक चार बघून देणारच आहे ना गडी तुम्हाला.
मग काय टेन्शनच नाही आपण.
हा, तुमचं वजन निम्मा हलकं मी करतोय.
मग तुमचं कुठं कुठं तुझं गडी आहे तिथं जाऊया, मी बघतच नाही.
हा, तुमच्या हातात पैसे.
आम्ही दोघं आहे, ह्यो आहे.
हा चालतंय चालतंय चालतंय.
मग ठेव ते ठेव.
हा जाऊ मग.
हा जा आता तुम्ही, जावा जावा तुम्ही.
ते ठेव का जा जा जा.
बघ बरं का.
अहो, मी आहे की हो, तुम्ही काय नाही टेन्शन घेतले का?
जा जा.
गेली का बघ?
गेले गेले.
त्याला काय करायचं आता, हे जी कागद घेतलेली त्याला पैसे बिसे द्यायचं उद्या.
हा. बर.
आणि करतोय टोळी तेच त्याला.
बर.
हा?
चालतं चालतं.
आणि मी आहेच की तुम्हाला.
पण त्याचा कार्यक्रम
कार्यक्रम लावतो म्हणजे लावतो.
जाऊया का आपण पुन्हा?
हा, जायचं ना.
चल मग.
नासके खाऊन जर बिन कामात ह्या धंद्यात घातले मला लागा. एवढी बालामती येईल माझ्या अंगावर. कुठं आहे लागा लागा, बस बस लागा अहो. लागा कसला येतोय लागा, दोन तास झालं तू बस.
अहो, आलो की काय तर काम असते.
काय काम होतंय लागा? ते गडी कुठं आहे ते तेवढं दाखव मला.
हा.
त्यांना पैसे पहिले देऊन टाकूया बाबा. माझं डोकं माझा बीपी वाढवायला लागलाय.
आहे तिकडे. आहे तर गडी तिथे गेले कामाला धावतो तुम्हाला.
मग चल, कुठं गड आहे ते?
आहे तर गडी, चल.
मळ्यात आहेत का?
आहेत आहेत माहित आहेत.
चल. आणि ते तू सगळं हातात पैसे घ्यायचं आणि सगळ्यांना तू वाटायचं.
घेतो की बा, वाटतो की.
माझ्या ओळखीच नाही गडी, मी या धंद्यात पहिल्यांदा पडलोय बघ.
होय होय.
नाही बिन कामाचं माझं घर जाशील.
तुम्ही टेन्शनच घेऊ नका, तुम्ही बिनधास्त राहा.
आणि माझा उतारा आणि ती सगळं लिहून दिलंय त्याला. त्या नासक्याचं माझं आधीच पहिले पटत नसतंय.
हा, असू द्या. अहो, तुम्ही टेन्शन तेवढं घेऊ नका.
शाळेपासून आमची भांडणं आहे ती त्याची आणि माझी.
तुम्हाला टेन्शन आलं का मला टेन्शन येतं, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
चल मग, गप चल, गप चल. चल पटकन देऊन टाकूया त्यांना.
हा, चालते चालते, चला.
आज नाही गाडी घेणार मी, इथं बाहेर लावणार साईडला.
अब इथनं जाय जाऊ आपलं.
नको नको नको, इथं साईडला.
बरं, चालत चालत जाय, चालत.
साईडला लावूया इथं गाडी.
हा, चालत चालत जाय.
इथं लावूया आणि इथनं चालत जाऊया.
इथं इथे लावा, इथं लावा. हा.
मला बिन कामाच्या ह्या धंद्यात घातलेला का? मी एखादा पिक्चर पिक्चर काढला असता, जख मारले असती, त्याला पैसे लावलो पटकन.
त्यात चूक आहे वे, हा.
कुणीकडे जाय?
त्याला टोळी केली मग डबल पैसा त्या कारखान्यावर तुमचा सत्कार होईल राव.
ग बस तुझं तर गडी बिडी एखादा पळून गेला मी मला हाट्या.
काय काय जात नाही घरी पळून, सत्कार होईल कारखान्यावर तुमचा.
सत्कार होतो कारखाने हो?
मग. हा.
काय लागा मला काय माहित.
येडं बिडं झाला का काय? तुमचा अण्णा सत्कार आणि अण्णा मालक, तुम्ही मुकदम.
टेन्शन घेऊन नको आता. गडी तेवढं मला गोळा कर. गडी गडी तेवढं मला दी, बाकी बघ.
मला तेवढं गेंगर करायचं मग.
करतो, सगळं करतो.
सगळं 10च्या 10 गडी मी बघून देणार तुम्हाला, गेंगर मला करायचं.
जेवण बिवण बोलत होते टोळी.
असं काय, रोज एका कप्तात जेवण. अरे, एक नंबर गडी, गाड्यावर नाद करू नका तुम्ही.
कुठं आहेत गडी? गडी कुठं आहेत?
ठीक आहे, इथं कामाला आज आले तो.
आगा या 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 या. गडी पहिलवानच आहेत लागा.
मग एक नंबर गडी आहे, गाड्यावर नाद करू नका तुम्ही.
काय टेन्शन नाही आता मला.
हा.
तू मात्र पट्टा पडोस तेवढं साथ लगा लगा ही गडी आहेत मी.
ही काय गडी आहे ते? हा, पाटा.
अजून इकडे कुठं आहे लगा. राम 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 राम.
राम राम.
या. काय चाललंय उद्या काय करायचं?
चाललंय.
हे तुला म्हणलं नव्हतं का उसाला उचल देते ती.
हा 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 हा. नमस्कार.
नमस्कार. किती जण आहे तुम्ही?
ती मुकदम आहे ते.
आहे ते.
10-12 जण आहे का?
हा, 10-12 जण गडी आहे.
मग मला टेन्शनच नाही.
हा.
हा.
तुम्ही म्हणलाय तसं आहे राव.
मग ते मला धावलं नाही, गडी आहे ते, हे काय.
पैलवानचा पैलवान गडी आहे. तोडतेल का ऊस? तोडतेल का?
आई, ऊस तोडाय मापाच नव्हतं तुम्ही. हा.
चालतंय, मग करून टाकू. उद्या देतो तुझ्याकडं, बाकून टाक त्याला.
चालतंय.
फिक्स करून ठेव.
हा. तुम्ही कसं ऑनलाईन पैसे घेणार का रोख कॅश द्यायचं तुम्हाला?
आपलं ओंडान मारायची कशाला?
ऑनलाईन.
बरं की रोख घ्यायचं काय त्याला?
चालतंय, तुम्ही माझ्या मला द्या.
मग मी ह्याच्या खात्यावर मारतो. ह्याच्या खात्यावर मारतो.
हा, हा.
चालतंय चालतंय चालतंय. होय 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 होय.
तुम्ही घ्या काढून.
पण तुला म्हणलेलं ती गडी आहे ना सगळं?
चालतंय.
होय, आहे ते गडी, 10-12 गडी येतो.
आहे ना.
आहेत ना?
आहेत आहेत.
हा, चला.
नाही आलं तर मग तुला बघ मग
हा, माझ्यावर काय विश्वास आहे का नाही तुमचा राव?
विश्वास आहे माझा, पण येतील गडी, चांगला आहे गडी.
हा. हा, चांगलं गडी आहे तो.
हा, येतो येतो मला.
जा मग.
आणि
हो हो, या.
या मग. हा, तुम्ही पण या.
हा. हो.
हा.
चालते, चला. बरं का आपा, ते मला तेवढं गेंगर करायला.
हा. करतो की, टेन्शन घेऊ नको तो.
आईला पडत
काय काय खोटे बिट्टे दिसत नाही तुला.
चला.
चल.
एकदाच त्याला तर टाकलं, आता कुठं जायचं सगळं झालं. आजचा कोणाचा फोन आला आणि अण्णा बोला बोला घ्या ना. हे आल तू पंपावर तेल टाकायला जरा चाललोय बाहेर, बोला की.
कार्यक्रम लावला का?
आपाचा कार्यक्रम एक नंबरात लावलाय, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आपाला आता मी सुट्टी देत नसतो या.
नाही ना?
हे आपाला एक नंबरच कार्यक्रम लावलाय. फक्त तुम्ही काय करा, 5 तारखेला त्याच्या दारात ट्रॅक्टर घेऊन जावा, तिथनं पुढचं माझी मी बघतो.
हा, ट्रॅक्टर म्हणून जातो या दारात, त्याला सुट्टी देत नाही.
हा हा, जावा जावा.
त्याला बेकार जायला बघा.
चालते चालते, बेकारी होतोय, तुम्ही लय टेन्शन घेऊ नका. तुम्ही 5 तारखेला तेवढं ट्रॅक्टर घेऊन जावा.
हा.
बरं ठेवू का, मग चाललोय जरा बाहेर.
हा.
हा.
काय लागा गाडी पण नाही झक मारत्याला काय आलो असतो पटकन गेलो असतो. कोण थांबव ना, पण गाडी नसल्यावर लय बेकार परिस्थिती असते. फोन कोणाचा आला? हॅलो, काय काम आहे बोल की तुझं. मग मग जाऊया की मग, हाय की मग, मी कुठं नाही म्हणलो. ये दे ट्रॅक्टर लावून तुझा गाडी तयार आहेत आपलं पैसे त्या दिवशीच वाटलेत ना अण्णा म्या. लगा ये गेला का भांडायच उठला तू ये म्हणतोय की तुला. हा लगेच फोन लावतो नाण्याला, थांब लगेच घेऊन ये ट्रॅक्टर तुझा भरून टाकू गाडी. ठेव. लगा याचा व्यस्त लागायला लागलाय झक मारायला. हा तर
करा।
हा तर
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें।
त्याच्या आईला आता मी याला नाण्या तुडवतोच त्याला बघ, फोन स्विच ऑफ केलाय त्यानं.
The number.
त्याच्या आईला रांडाच्या ह्या धंद्यात पाडलं मला बिन कामात. त्या नाण्याला असं तुडवतो बघ, घावलाच पाहिजे नुसता झक माऱ्या.
काय आपा त्या दिवशीच गाडीवर आलता, आज काय चालत निघालाय?
झक माऱ्याने पैसे घेतले तुम्ही लगा उगाच तोडीला ते फोन करायला मला तुम्ही काय पाहिला मी कसं करणार?
अहो आम्ही काय उचल घेतली नाही.
अरे तुम्हाला नाही त्या मी उचल घेतो नाना देतो म्हणलं तुला.
मला काय भेटलं नाही, मी काय करायचं? मला काय उचल मिळाली नाही. बघूया त्यांची त्यांना, चला कोणी घेतली उचल बघूया, चला चला चला.
चल माझ्या संग तेवढं हुडकून त्याला असं तुडून माया संग जरा मला आधार मला बीपी वाढायला लागलाय माझा जरा.
बर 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 बर, जा जा जा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, गाडी जरा चालू आहे ना.
चल दमान दमान होऊ दे. कुठं तर मला पाणी पाच जरा.
ना थांबा, चला चला हुडकूया त्यांना.
सुट्टी नाही आता त्याला.
ए, आणलाय बघ ट्रॅक्टर. ए, आणलाय बघ ट्रॅक्टर. चल रे चल चल, तुझं राव माणसं कुठं आहे ती?
काय ती ढीग माणसं आहे.
चल.
चल बस.
चल राव, ट्रॅक्टर कुठं आहे जाऊ. चल ट्रॅक्टर माणसं.
नाण्याला सुट्टी देत नाही आज.
जा बघ जा, जा.
ए चल.
चल चल चल.
फोनच उचलत आहे अण्णा माणसं.
चाल, तसले नाटक सांगा ना मला. कोण उचल ना ते.
चला चला चला.
इथं लागला सांगा तो. गडी दे नाही, तुझी जमीन गेली बघ. मला काय सांगा ना, मी लिहून घेतलाय तुझ्या.
देतो रे बाबा, गाडी भरतो म्हणलं की तुला दमच नाही लागा काय लागा आता. नाण्या खाऊ दे नुसता नाण्या. थांब, याला धावतो कसा आहे ते.
अण्णा, अण्णा वाचवा मला. अण्णा लय मारल मला, वाचवा अण्णा, या मारल मला अण्णा.
कुठं आहे? कुठं? नाण्या, तुझ्या आईला तुझ्या तुला सुट्टी नाही
अण्णा वाचवा अण्णा, अण्णा पण अण्णा वाचवा, अण्णा वाचवा.
धर, धर.
अण्णा, अण्णा, आपा
गडी
गडी आहे ते, मला अण्णाने सांगितलं होतं आपा.
काय सांगितलं?
अण्णा म्हणला आपल्याला धडा शिकव्या म्हणा.
काय
अण्णा, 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 अण्णा वाचवा की अण्णा, आपलं काय ठरलं होतं? अण्णा, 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 अण्णा वाचवा अण्णा, अण्णा लय मारेल बघा अण्णा, अण्णा.
अण्णा वाचवा की अण्णा, अण्णा अण्णा वाचवा की अण्णा, मारून बघ की अण्णा. अयो अयो, हे मारू नका, हे मारू नका, मारू नका, मी सांगतो खरं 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 सांगतो अण्णा.
माझं काय झालं पैसे?
थांबा, सांगतो.
गडी कुठं आहे? गडी कुठं
गड्याचं काय नव्हतं आपा, तुम्हाला धडा शिकवायसाठी आम्ही केलं. अण्णा म्हणला अयो मारू नका की, मारू नका की.
होतोय बे?
परत परत लागते का नादाला आमच्या?
नका.
लागते का नादाला आमच्या तू परत?
हा हा, अण्णा म्हणला आपण जिरवायचे म्हणून केलं.
लागशील का? लागशील का नादाला?
माझी जमीन माझी मामा.
हे देतो देतो.
तू तुला पैसे दिले बाबा.
तुझी जमीन देतो तुला.
अण्णा म्हणला आपण जिरवायला लागत्या म्हणून मी केलं.
लागशील का परत नादाला आमच्या?
माझी जमीन तेवढी मग
देतो तुझी जमीन. तुझी कागद आहेत माझ्याकडे.
मी तुझा बरोबर करतो, तुला माझी जमीन तेवढी माग.
देतो देतो तुझी.
सगळं असल्या घाण पडायचं म्हणून मी खरोखर टोळी करून चालत हिंडायला लागलो तुमच्या नादाला लागून लागून. गाडी सुद्धा कोण थांबवू ना.
करशील का परत?
त्यानं कसं थांबवली गाडी?
ते ते काय झालं आता काय झालं?
अहो, माझा काय संबंध नाही.
त्याला पण पैसे दिले नाही लागा आणि तुम्ही लागा ना, तुम्हाला लागा अकला पाहिजे द्या.
फुकटच पळायला लागलो.
एवढं मोठं तुला सुट्टी नाही.
अहो हे अण्णाने केलं ते. अण्णा काय म्हटला?
अण्णा माझा माणूस आहे.
नाही हो, तुमच्या
गावात
कसा गाड बोलतोय आता?
तुमच्या देखत तुमचा माणूस आहे
हा.
कसा पोपटागत गाड बोलतोय?
मोठा.
अण्णा
हा,
कशी जिरवली आता?
माझी जमीन अण्णा नाव आहे ना, टेन्शन नाही मला.
अण्णाने काय केलं?
अण्णा माझा माणूस आहे.
होय की तुमचा माणूस आहे, तुमचा माणूस आहे, पण अण्णाने काय केलं?
जाऊन या. बघ आहे का?
कसं आहे आता? कशी जिरली
आपाची जिरवायची म्हणला.
तू आता जवळ येऊ नको माझ्या, मी ना अण्णा बघून घेतो.
का गा?
आज करू नका बापा, मला तर कोण आहे तुमच्याशिवाय?
नाही नाही, आता मी आम्ही तुझा बाबा तुझ्या पाया पडतो, तुझ्या पाया पडतो.
आपण दोस्त आहे का नाही आपा?
आता आमच्या तुझ्या नादाला आम्ही लागत नाही. अण्णा तेवढं हा देशील का?
हा हा हाय हाय, तुझं आहे सगळं आहे आमच्याकडे. काय काय कसं होतंय आता? हा, लय ताकद हिंडतोय गावात, आता कसं होतोय?
दे की ना. लागा पैसे सगळे लागा मग ह्यानं घेतो ना तुझ्या खात्यावर मारले लागा दी.
हा, तीन तू बाकी.
लागा वय मान गेला का?
मी अण्णा मी अण्णाकडे दिलत हो पैसे.
दे गेला का पाय चोळता पाय चोळ.
जा, आम्ही विचार करतो, जा.
अरे विचार करू नको.
जा जा. उठ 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 येत ना आमच्या, आम्ही विचार करतो, जाऊ.
नको नको नको, माझ माझं सांग केलं का त्याला?
मला सांगितलं होतं त्याने असं असं नुसतं आपण खोट खोट म्हण.
काय सांगितलं तुला? मग आता दिलंय ना तो पैसे त्याला.
नाही नाही घेतलं नाही पैसे आपण.
पैसे काय केलं? पैसे कुठे ठेवले तुझा
अहो पण मी त्यांच्याच खात्यावर परत माघारी मारले ते.
तू
का ग तुझ्या आईला तुझ्या तुला लगेच सांगतो.
माझी जमीन, माझी जमीन दे, माझी जमीन देणार का? जमीन देणार का नाही?
बरं असू दे आपा, असू दे आता.
देतो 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 देतो, चल. लांब सर. देतो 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 देतो.
तू देणार का नाही? हा, चल माझं मला तुझ्या पाया पडतो, मला मारते.
चल देतो तुझी जमीन. हल तुला देतो तुझी जमीन.
दिलदार माणूस आहे आम्ही. गावात कोणाला सांगू नको बरं.
कसं आहे?
गावात कोणाला सांगू नको बरं.
काय गावात सांगायला राहतोय मी?
माझं असं केलं सांगू नको तुझ्या पाया.
बरं नाही सांगत, चल.